नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता निरुपमा सत्याकडनं सगळा रूम साफ करून घेते आणि त्याला म्हणते की सापडला का पेन? तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही ग, कुठंच नाही सापडला. तर आता निरुपमा लगेच म्हणते, मग नसेलच माझ्या खोलीमध्ये पेन. आणि असं म्हणून आता त्याला सही देण्यासाठी टाळते. इकडे मात्र आता सत्याला प्रचंड राग येतो आणि हे मात्र आता त्याचे वडीलही बघत असतात की निरुपमा त्याला कसा त्रास देते आहे. त्यानंतर मात्र आता पंकजला खूपच हसू येत असतं, कारण हा सगळा त्याचाच प्लॅन असतो. दुसरीकडे मात्र आता सत्या प्रचंड चिडतो आणि तिथे उभी असलेली मीरासुद्धा हा सगळा प्रकार बघत असते. त्यामुळे आता सत्याला फारच राग येत असतो, परंतु तो आता निरुपमासमोर काहीच बोलत नाही आणि तिथून मात्र निघून जातो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सत्या रूममध्ये जाऊन आता सगळं सामान अस्ताव्यस्त करू लागतो आणि तेवढ्यात तिथे मीरा येते आणि हा सगळा पसारा बघून ती म्हणू लागते की इतक्या वेळ तुम्ही कळ काढली ना, मग अजून थोडा वेळ थांबला असता तर काय झालं असतं. आणि आता ती पुन्हा सत्याला समजावू लागते, परंतु सत्या मात्र आता शांत बसलेला असतो. इतक्यातच त्याचे वडील तिथे येतात आणि ते म्हणू लागतात की त्याला काहीच म्हणू नको, त्याची काही चूक नाहीये, कारण की स्वभावाला औषध नसतं, पण आता मीच उद्या जाईल आणि त्या साहेबांची माफी मागेल. आणि त्यानंतर मात्र लगेचच सत्या उठून उभा राहतो आणि म्हणू लागतो, तू का माफी मागणार, चूक मी केली आहे ना, तर मग मीच माफी मागणार, असं म्हणून तो आता त्याच्या वडिलांना सांगू लागतो. त्यानंतर मात्र आता सत्या, त्याचे वडील आणि सोबत मीरा हे तिघेही त्याच्या साहेबांच्या ऑफिसला जातात आणि आता तेव्हा मात्र तो म्हणू लागतो की माझी चुकी झाली, मी तुमची इथे माफी मागायला आलेलो आहे. तेव्हा मात्र आता लगेचच ढवळे म्हणू लागतो की ठीक आहे, तू माफीच मागायला आला आहे ना, मग माझे पाय धर, आणि असं म्हणून तिथे उभा राहतो. तेव्हा मात्र आता सत्या वडिलांसाठी त्या ढवळेचे पायही पकडतो आणि बसून खाली गुडघ्यावर माफी मागू लागतो. इकडे मात्र हा सगळा प्रकार मीरा आणि त्याचे वडील बघतच असतात की आता सत्याच्या वागण्याचा मात्र तो गैरफायदा घेत आहे, परंतु सत्या मात्र आता आपल्या वडिलांच्या पेन्शनसाठी हे सगळं करायला तयार झालेला असतो आणि तो आता गुडघ्यावर बसून माफीही मागू लागतो, परंतु आता ढवळे मात्र त्याला अजूनच त्रास देऊ लागतो. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माहिनी मात्र खूप दारू पिल्यामुळे ती अगदी शुद्धीत नसते आणि झोपून जाते. त्यानंतर मात्र आता रमा म्हणून अक्षय तिच्याशी बोलू लागतो आणि त्याचं अचानक लक्ष जातं की रमा तर झोपलेली आहे. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय तयार होतो आणि ऑफिसला जाण्यासाठी निघतो. बाहेर आल्यावर मात्र तिथे अभि चहा पित असतो आणि अभिला बघताच आता अक्षय म्हणतो, काय रे, काय करतो आहे? तेव्हा अभि म्हणतो, तू निघालास का? तर अक्षय म्हणतो, हो. आणि त्यावर मात्र आता अक्षय काल रात्री घडलेला प्रकार अभिला सांगू लागतो. अरे ती काल मला असं बोलत होती की तुम्हाला फक्त रमाच का आवडते? तुम्हाला दुसरी मुलगी नाही आवडू शकत का? असे अनेक प्रश्न ती मला विचारत होते. आता हे मात्र अभिला ऐकून डाऊट येतो की माहीने अजून सगळं काही तर बोलली नाही ना. तर तेव्हा अक्षय म्हणतो, ती तिचंच नाव घेऊन कसं काय असं मला बोलू शकते की तुम्हाला दुसरी मुलगी आवडते का? परंतु आता अभिच्या लक्षात येतं की हळूहळू माही ही अक्षयच्या प्रेमात पडत चालली आहे. त्यामुळे आता अभि मात्र अक्षयचं बोलणं फक्त शांतपणे ऐकून घेतो आणि ठीक आहे बघतो मी असं म्हणून त्याला जाऊ देतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयची गाडी बंद पडते आणि तिथेच त्याला साईराज भेटतो. तेव्हा अक्षय त्याला म्हणतो, तुम्हाला यातलं माहिती आहे का? तर मात्र साईराज त्याला म्हणू लागतो, अहो साहेब, मी पंधरा वर्षापासून हेच काम करतो. त्यानंतर मात्र आता साईराज ती गाडी चेक करतो आणि त्यानंतर मात्र अक्षयला म्हणतो, साहेब तुम्ही माझ्या गाडीतनं टूल किट घेऊन याल का? तर तेव्हा अक्षयही त्याला होकार देतो. इकडे मात्र साईराजच्या डिक्कीमध्ये रमा लपलेली असते आणि आता अक्षय मात्र त्याच्याकडनं चावी घेतो आणि त्याची डिक्की उघडणारच असतो, कारण त्यामध्ये मात्र आता त्याला टूल किट काढून घ्यायचं असतं. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीला आकाशची खूपच काळजी वाटू लागते आणि ती काळजी ती आजीसमोर बोलून दाखवते की त्याला सतत अभिचे भास होत आहे आणि तो सतत म्हणतो आहे की मला अभि स्वप्नातही येऊन सांगतो आणि समोरही येऊन बोलतो की माझी आई या घरामध्ये आली पाहिजे तरच माझ्या आत्म्याला शांती भेटेल आणि आजी मला फार काळजी वाटते आहे, जर असंच चालत राहिलं तर कसं होणार, पुन्हा त्याच्या मेंटल हेल्थवर परिणाम होईल आणि मला खूप टेन्शन येत आहे. तेव्हा आजी म्हणते, खरं आहे तुझं, मला तुझी काळजी कळते आहे, आपण हे थांबवायला हवं, पण कसं थांबवायचं हेच भूमी आजीला विचारत असते. मला तर खरंच काही कळत नाही आजी, काय करू. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाशला फोन आल्यामुळे तो बाहेर गेलेला असतो. भूमी मात्र टेन्शनमध्ये असते. तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते आणि ती म्हणते, ही पूजा माझ्या नवऱ्यासाठी चालू आहे ना, मग मला सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि असं म्हणून ती खाली बसते आणि हात जोडून म्हणते, मलाही प्रार्थना करायची आहे की हिचा नवरा बाहेर गेलेला आहे ना, त्याचा ॲक्सिडेंट होऊ दे किंवा त्याला काही होऊ दे, पण तो जिवंत या घरामध्ये परत आला नाही पाहिजे. असं म्हणून ती आकाशबद्दल खूपच वाईट साईड बोलत असते. आणि हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि इकडे मात्र आता भूमी पौर्णिमा म्हणून जोरातच ओरडते, परंतु आता पौर्णिमा अजूनच तिच्यावर हसू लागते आणि घरातल्या सगळ्यांना आता पौर्णिमाच्या वागण्याचा रागही येत असतो, परंतु तिच्या परिस्थितीमुळे आता तिला जास्त काही कोणाला बोलता सुद्धा येत नाही. इकडे मात्र आकाशबद्दल पौर्णिमा असं बोलत असते, त्यामुळे भूमीला अजूनच टेन्शन येतं आणि काही विपरीत घडणार तर नाही याची काळजी वाटू लागते.
आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंत शुभाला म्हणत असतो की जर सीमाने असं काही केलं असेल ना तर मी तिला यावेळेला माफ करणार नाही. तेव्हा शुभा म्हणू लागते, तुम्ही काही काय बोलता, ती असं कशाला करेल? तेव्हा तो म्हणतो, तिला वेगळं राहायचंच आहे ना, मग ती ही करू शकते. आणि जे डोळ्याला दिसतं ना ते माणसाने इग्नोर करू नये, नाही तर ते आपल्याला महागात पडतं, असं मात्र तो शुभाला समजावत असतो. पण शुभा म्हणते, ती असं कशाला करेल, म्हणून काही ती असं वागेल का? तर तेव्हा पुन्हा तिला यशवंत समजावून सांगतो की हे गुंड आहे ना आपल्यासारख्यांच्या जागांवर टपूनच बसलेले असतात, त्यामुळे आपल्याला अगदीच इग्नोर करून चालणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता बिल्डर मात्र सीमाला धमकावतो की तुम्ही माझी फसवणूक केली आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता जेलमध्ये पाठवणार. इकडे मात्र तेवढ्या शुभा तिथे येते आणि मी सुद्धा तुमच्यावर कंप्लेंट करणार असं ती म्हणते. तेव्हा तो म्हणतो, माझा काय संबंध आहे? तेव्हा ती म्हणते की घराच्या मालकाशी संपर्क न साधता तुम्ही सीमाला हाताशी धरून तिला लालच देऊन तिला यामध्ये तुम्ही खेचलेला आहे, त्यामुळे चला आपण दोघेही मिळून पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्यामध्ये तुम्हीही अडकणार मिस्टर नायडा, असं आता संतापून मात्र शुभा त्याला म्हणते. इकडे मात्र सीमा मान खाली घालून उभी असते आणि आता बिल्डर मात्र घाबरतो, कारण आता शुभानी मात्र त्याच्याही विरोधात कंप्लेंट करायचं ठरवलेलं असतं आणि आता तिचं हे रूप बघून मात्र सीमालाही फारच टेन्शन आलेलं असतं आणि आता पुढे काय करायचं याचीही भीती तिला वाटू लागते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता काव्या नंदिनीला सांगते की आम्ही तुझ्यासाठी खूप छान तयारी केली आहे, इथे अर्धा तासावर आणि तिथे तुझा संगीत सोहळा होणार आहे. हे ऐकून मात्र आता सगळेजण खूपच खुश होतात, परंतु तिथे उभी असलेल्या रम्याला मात्र प्रचंड राग येत असतो आणि आता तिला अजूनच संताप वाढत असतो. परंतु आता बाकी सगळे संगीत सोहळ्यासाठी खूपच खुश असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे नंदिनी आणि पार्थच्या संगीत सोहळ्यामध्येच मात्र अर्जुन आणि तन्वीचाही संगीत सोहळा एकत्र असतो आणि त्यामुळे तिथे अश्विन माईकवर सांगू लागतो की इथे दोन जोड्यांचा संगीत सोहळा आज एकाच ठिकाणी होणार आहे, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. दुसरीकडे मात्र आता सायली ही अर्जुनला भेटण्यासाठी निघालेली असते आणि ती मनाशी म्हणते की मी खूप दिवसानंतर अर्जुन सर तुमचा चेहरा बघणार आहे. दुसरीकडे अर्जुनलाही सायलीला भेटण्याची आतुरता असते. इकडे मात्र आता पार्थ आणि नंदिनी एकमेकांच्या सहवासामध्ये असतात. तेवढ्यातच आता प्रिया ही रम्याला सांगत असते की तू असं करू नको, असं काहीतरी कर ना की ती आता चार माणसांमध्ये उभीच राहू शकणार नाही. इकडे मात्र जेव्हा काव्या पार्थला ओवाळते तेवढ्यात मात्र दिवा विझला जातो आणि आता वसुंधरा म्हणते की अपशकून झाला आहे आणि तो दिवा मात्र रम्या मुद्दामूनच विझवते. त्यानंतर आता नंदिनीचं ब्लाऊज मात्र रम्या फाडण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र नंदिनी आणि पार्थ जेव्हा डान्स करत असतात तेव्हा तिचं ब्लाऊज फाटला जातं आणि हे मात्र पार्थच्या लक्षात येतं. त्यामुळे नंदिनीला तो सावरून घेतो आणि तिची अब्रूही सांभाळून घेतो. दुसरीकडे मात्र आता इकडे सायली ही आलेली असते अर्जुनच्या भेटीला आणि ती केटरिंगच्या कपड्यांमध्ये असते. त्यानंतर मात्र अर्जुनच्या रूममध्ये जाते. इकडे मात्र आता प्रत्येकांचा संगीत सोहळा असतो, त्यामुळे अनेक कलाकार इथे आलेले असतात आणि त्यांचे डान्सही सुरू असतात. दुसरीकडे मात्र आता सायलीचा पदर डोक्यावर असतो आणि तन्वी तर इथं आहे, मग ही कोण आहे असं म्हणून ती धावतच खाली येते आणि आता सायलीच्या चेहऱ्यावरचा पदर काढते. तेव्हा मात्र तिथे सायलीला बघून सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि आता तन्वी तिच्या कानाखाली मारणारच असते तर नंदिनी तिला अडवते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता हा राऊंड मात्र ऐश्वर्या सारंग हरलेले असतात. मात्र इकडे ऐश्वर्या सारंगला खूप सुनावते, मी करत होते ना सगळं बरोबर, पण तुम्हाला मात्र मागे मागे राहायचं होतं, धडपडायचं होतं, हे सगळं तुमच्यामुळं झालं असं म्हणून ती सारंगचा आता खूप अपमान करते आणि सारंगला त्या गोष्टीचं मात्र खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता इकडे जानकी आणि ऋषिकेश जिंकलेले असतात, त्यामुळे आता सगळा गाव मोठा जल्लोष करत असतो आणि हा सगळा प्रकार बघून सारंग ऋषिकेशला मात्र संताप होत असतो. इकडे मात्र आता ऋषिकेश जानकी सोबतच सायली अर्जुन यांचा दीड तासाचा आता आपल्याला दहा फेब्रुवारीपासून रोज भाग बघायला मिळणार आहे, हे मात्र ते आपल्याला या मालिकेतून सांगता आहे. येणाऱ्या भागांमध्ये येणार आहोत की आता सुमित्रा देवाजवळ साकडं घालत असते की आपल्या घरावरचं हे संकट दूर होऊ दे, तेव्हा पुन्हा आजी तिच्या मनामध्ये भरवते की त्यासाठी तुला सारंग आणि ऐश्वर्याच जिंकू दे अशी देवाला प्रार्थना करायला हवी आणि जर का असं झालं नाही ना तर आपल्याला भीक मागावी लागेल, आपल्याला रस्त्यावर यावं लागेल अशी भीती मात्र आता ती सुमित्राच्या मनामध्ये घालत असते. इकडे मात्र आता सुमित्राला धर्मसंकटात पडल्यासारखं वाटतं, कारण तिची अजिबात इच्छा नसते की सारंग आणि ऐश्वर्या हे जिंकावे, परंतु आता आईच्या बोलण्यातला अर्थही तिला कळत असतो. दुसरीकडे अवंतिका मात्र जानकीला सांगत असते की ही ऐश्वर्या जाईल ना तिथे माती खाते, तेव्हा जानकी सुद्धा खूप चिडलेली असते. इकडे मात्र अवंतिका तिला सांगण्याचा प्रयत्न करते, आता तिने घरामध्येही गोंधळ घातलेला आहे, घराच्या विषयाबद्दल ती सांगणारच असते. तेवढ्यात मात्र ती पुन्हा तिथे थांबते आणि जानकी म्हणते काय घराचं काय झालं, आणि इकडे मात्र आता अवंतिका पुन्हा शांत होते. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र दरवाजामध्येच मिहिका सावनीला अडवून ठेवते. त्यानंतर आता सावनीला पूर्णपणे शंका येते की मुक्ता हिच्याच घरात आहे. त्यामुळे आता मिहिका तिला म्हणते, चल जा ना का आता इथे दरवाजातच ऑफिस खोलणार आहे. तर मात्र मुक्ता हे सगळं बोलणं आतून ऐकत असते. तर सावनी म्हणते, नाही मी आत येणार आणि माझं अजून पण काम आहे, असं म्हणून ती मिहिकाला धक्का मारून आतमध्ये घुसते आणि मुक्ता आणि सईला शोधते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता पुन्हा सईला घेऊन पळालेली असते आणि समोरनं एक भरधाव ट्रक येतो आणि मात्र त्यांचा अपघात घडताना आपल्याला कळणार आहे. दुसरीकडे इन्स्पेक्टर आता सागर आणि सावनीला फोन करून कळवतात की आम्हाला दोन डेड बॉडी सापडलेल्या आहे आणि त्या तुम्ही सांगितल्यानुसारच आहे. एक लहान मुलगी आणि एक मोठी लेडीज यांची आहे, त्यामुळे तुम्ही येऊन ती बॉडी चेक करावी असं ते त्यांना इन्फॉर्म करत असतात. तेव्हा आता सावनी आणि सागरला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर सागर सोबत लक्की आणि मिहीर सुद्धा आलेले असतात, परंतु सागरची अजिबातच हिंमत होत नाही त्या दोघींचे चेहरे बघण्याची आणि सागरला प्रचंड धक्का बसलेला असतो. तेव्हा मात्र मिहीर आणि लकी त्याला सांभाळण्याचा खूप प्रयत्न करतात, पण आता त्याची अवस्थाच खूप वाईट असते की तो ते बघूच शकत नाही. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता साक्षीने पाठवलेल्या गुंडांना सायली आणि सोबतच कुसुम दोघेही जण खूप मारतात आणि त्यानंतर त्या दोघीही रिक्षात बसून तिथून पळून जातात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली मनाशी म्हणते की अर्जुन सर, मी तुम्हाला भेटायला येत आहे. दुसरीकडे आता पार्थ, नंदिनी आणि तन्वी आणि त्याचसोबत अर्जुन यांचा संगीत सोहळा एकाच ठिकाणी असतो. त्याचबरोबर आता प्रिया मात्र रम्याला सल्ला देते आणि तिच्या सल्ल्यानुसार मात्र आता रम्या नंदिनीचे ब्लाऊज खराब करायला येते. इकडे पार्थ आणि नंदिनी एकमेकांसोबत जेव्हा डान्स करत असतात तेव्हा नंदिनीचा ब्लाऊज फाटला जातो आणि हे मात्र पार्थच्या लक्षात येतं आणि त्यामुळे तो तिचा ब्लाऊज कोणालाही दिसू नये असं मात्र करून तो सगळं सावरून घेतो. दुसरीकडे आता सायली अर्जुनच्या रूमच्या दिशेने धाव घेत असते, कारण ती मनाशी म्हणते की सर, मला खूप दिवसानंतर आता तुमचा चेहरा बघायला मिळणार आहे. इतक्यात मात्र प्रिया धावत येते आणि जीवा म्हणतो, अरे तन्वी तर इथं आहे, मग ही कोण आहे? आणि तेव्हा मात्र आता ती तिच्या चेहऱ्यावरचा पदर काढते. तर सायलीला बघून आता सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं. त्यानंतर तन्वी तिच्या अंगावर हातच उचलणार असते, तर तेवढ्यात नंदिनी येते. माझ्या मैत्रिणीच्या अंगावर हात उचलायचा नाही असं मात्र ती तिला ठणकावून सांगते आणि इकडे आता तन्वी फक्त तिच्याकडे बघतच राहते.
येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जय प्रशांत आणि रायाच्या मधोमध उभा राहतो आणि प्रशांतला म्हणू लागतो, तू खरं खरं सांग मला, हा तुला खोटं बोलायला भाग पाडतो आहे का? मी आहे तुझ्यासोबत इन्स्पेक्टर घोरपडे, असं म्हणून आता तो प्रशांतला घाबरवत असतो. आणि तेव्हा मात्र राया त्याला म्हणतो, खरं तर हा प्यादा आहे, खरा सूत्रधार तर तू आहे, असं म्हणून आता तो त्याला सुनावतो. इकडं मात्र घरातले सगळेजण त्यांचं बोलणं ऐकत असतात आणि नक्की काय चाललं आहे यांचं तोच प्रकार त्यांना कळत नसतो. दुसरीकडे राया मात्र आता पुन्हा पुन्हा प्रशांतला विचारत असतो, पण आता जय मात्र प्रशांतनी काही कबूल करू नये यासाठी तो रायाला अडवत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरीला मात्र खूपच त्रास होतो. तेव्हा डॉक्टर सांगतात की आता यांचा जीव वाचवणं फक्त देवाच्या हातात आहे. त्यामुळे आता राया खूपच घाबरतो आणि त्याला गणपती बाप्पांचा आवाज सारखा येत असतो बाहेरनं, गणपती बाप्पा मोरया असं लोक ओरडत असतात, म्हणून तो बाहेर धाव घेतो. तर बाप्पांची जी गाडी असते त्याचं चाक मात्र अडकलेलं असतं आणि ते काही केल्याने पुढे जात नाही. त्यामुळे आता लोक खूप प्रयत्न करतात. मग राया मात्र त्याची शक्ती लावून आता त्या गाडीचं चाक मोकळं करतो आणि बाप्पांचा आशीर्वाद घेतो. त्यानंतर तो प्रार्थनाही करतो मंजिरीसाठी आणि बाप्पा मात्र आशीर्वादाच्या रूपामध्ये त्यांच्या गळ्यातली माळ आता रायाच्या डोक्यावर टाकतात आणि त्यामुळे रायाला खूपच समाधान मिळतं की आता बाप्पा मात्र आपल्या सोबत आहे. आणि त्यानंतर मात्र तो पुन्हा बाप्पासमोर हात जोडतो आणि आता तिथून निघून जातो. इकडे मात्र मंजिरीच्या तब्येतीची घरातल्या सगळ्यांनाच फारच काळजी वाटत असते की आता पुढे काय होणार आहे आणि इकडे रायालाही फारच टेन्शन आलेलं असतं. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की पुन्हा एकदा ईश्वरी अर्णवला सुनावत असते की तुम्हाला माणसं ओळखता येत नाही, तुम्हाला बिझनेस चांगला जमतो, तोही फक्त तुम्हाला आकडेही चांगले जमतात, ते फक्त पैशांचेच, पण माणूस म्हणून तुम्ही चांगले नाही, असं मात्र ती त्याला सुनावत असते. इतक्यात आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरीची ओढणी मात्र दरवाजामध्ये अडकते आणि ती निघत नसते. त्यामुळे अर्णव ती ओढणी पकडून तिची ओढणीच फाडून टाकतो आणि आता हे बघून मात्र ईश्वरीला फारच विचित्र वाटतं. पुढे अर्णव म्हणू लागतो की ही ओढणी पण तुझ्यासारखीच आहे, तुझ्या नशिबासारखी अगदी फाटलेली, तुझं नशीबच फाटलेलं आहे, त्यात आम्ही करणार तरी काय. दुसरीकडे ईश्वरी घराकडे धाव घेते. तेवढ्यातच आता तिची आत्या तिला तिथेच थांबवते, माझ्या घरामध्ये तुला राहता येणार नाही जर तुला नोकरी करायची असेल तर, परंतु आता बोल पटकन, तू काय निर्णय घेतला आहे असं ईश्वरीला विचारल्यावर ईश्वरी घाबरते आणि तरीही ती म्हणते की मला ही नोकरी सोडता येणार नाही. आणि आता ईश्वरीचा हा निर्णय ऐकून मात्र आत्यालाही खूपच आश्चर्य वाटतं की आता नक्की करायचं तरी काय.
अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीने शिवांगीचा एन्काउंटर होण्यापासून थांबवलेलं असतं आणि आता दीपशिखाला या गोष्टीचा प्रचंड राग आलेला असतो. त्यानंतर ती तिला कोर्टातही घेऊन जाते. तेव्हा एक कॉन्स्टेबल येऊन म्हणतो की या वकील साहेब डेंजर आहे. अबोली जाताना मात्र दीपशिखाला धमकावून जाते की यापुढे जर तू तुझ्या मनातलं करायचं ठरवलं ना तर ते तुला महागात पडेल. इकडे मात्र कॉन्स्टेबल म्हणतो आता त्यांनी इथं सगळं केलं पण आता कोर्टामध्ये ते अजून काय करतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे आता कॉन्स्टेबलच्या बोलण्यामुळे दीपशिखा ही घाबरून जाते की नक्कीच आता अबोली काही ना काहीतरी कोर्टामध्ये बोलणार हे नक्की. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र जज साहेबांना सांगत असते की या दीपशिखाने आज शिवांगीचा एन्काउंटर करायचं ठरवलं होतं आणि तो थोडक्यामध्ये मी थांबवला आहे. त्यामुळे या केससाठी एका जबाबदार आणि मोठ्या इन्स्पेक्टरला ह्यांच्यावर इन्चार्ज म्हणून ठेवावं. आणि ही गोष्ट ऐकल्यावर मात्र आता दीपशिखाला प्रचंड धक्का बसतो आणि जज मात्र अबोलीच्या साईडने निर्णय सुनावतात. त्यानंतर कोर्टाबाहेर आल्यावर अबोलीची फाईल खाली पडते तर त्यावर एक व्यक्ती त्यांना ते पेपर देतो आणि त्यामध्ये एक चिठ्ठीही असते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की दीपशिखा खऱ्या गुन्हेगाराला वाचवत आहे आणि शिवांगीला मुद्दामून फसवत आहे. तेव्हा आता अबोलीला टेन्शन येतं की कोण असेल हा खरा गुन्हेगार आणि दीपशिखा त्याला का वाचवत असेल. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.